अकोले तालुक्यात हार्डवेअर, कलर, प्लंबिंग या क्षेत्रात वैष्णवी ट्रेडर्स हे नाव अग्रक्रमाने घेतले जाते. अकोले शहरातील या वैष्णवी ट्रेडर्स या फर्मच्या वार्षिक दिनदर्शिकेचे प्रकाशन आज करण्यात आले. परमपूज्य योगी केशवबाबा, अकोले नगरपंचायतचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुनील दातीर, अमृतसागर दूध संघाचे कार्यकारी संचालक दादाभाऊ सावंत, बुवासाहेब नवले पतसंस्थेचे संचालक सुजित नवले, गणराज मॉलचे संचालक जितेंद्र नायकवाडी यांच्या हस्ते या दिनदर्शिकेचे आज प्रकाशन करण्यात आले. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाळासाहेब सावंत यांच्या या वैष्णवी ट्रेडर्सच्या दिनदर्शिकेचे आज मोठ्या उत्साहात प्रकाशन करण्यात आले. वैष्णवी ट्रेडर्सच्या माध्यमातून दरवर्षी या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात येते. याही वर्षी या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. दिनदर्शिका आता ग्राहकांसाठी मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. आज या वार्षिक दिनदर्शिकेचे मोठ्या उत्साहात त्यांच्याच दालनामध्ये प्रकाशन करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदाससह कॅमेरामन आकाश भालेराव.
रविवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी वैष्णवी ट्रेडर्स ग्राहकांना उपयोगी पडेल अशा प्रकारची दरवर्षी दैनंदिनी प्रिंट करत असते. यावर्षी त्याचा सोहळा आत्ताच आपल्या अकोल्याचे नगराध्यक्ष वडजे साहेब, अकोला कॉलेजचे अध्यक्ष सुनील दातीर साहेब, त्यानंतर या फर्मचे मालक सावंत बंधू, तसंच आमचे नवले साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये याचा ओपनिंग झाला. जास्तीत जास्त पद्धतीने हे लोकांपर्यंत पोचावी आणि लोकांना ह्या तिथी, वार, नक्षत्र, राष्ट्रीय सण जी उपयुक्त माहिती असावी लागते ती सगळी पूर्णपणे या कॅलेंडरमध्ये आणि ऑफसेट अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. सहज सहज लांबून ठळक अक्षरामध्ये, स्पष्ट अक्षरामध्ये ते वाचता येईल. अगदी ज्यांना चष्मा आहे त्यांना सुद्धा.
आज या ठिकाणी आमच्या वैष्णवी ट्रेडर्सच्या दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने योगी केशव बाबा, अकोला नगरपंचायतचे नगराध्यक्ष वडजे साहेब, अकोला एज्युकेशनचे अध्यक्ष सन्माननीय दातीर साहेब, आर्किटेक्ट शुभम मोडे, ज्यांनी या ठिकाणी ही दिनदर्शिका प्र प्रकाशित ज्यांच्या ऑफसेटमध्ये झाले ते सुजित शेठ नवले आणि आमचा सावंत परिवार.
आज या ठिकाणी आम्ही तेराव्या वर्षात या ठिकाणी पदार्पण करत आहे. पहिल्या वर्षापासून आम्ही दरवर्षी ही दिनदर्शिका या ठिकाणी प्रकाशित करीत असतो आणि याही वर्षी या ठिकाणी आम्ही प्रकाशित केली. आमच्या अखंड ग्राहकांच्या रूपाने आम्हाला ही बाराही महिने चांगली सेवा ग्राहकांना देता येते. आमच्या फर्मवर प्रेम करणारे सर्व इंजिनियर, पेंटर आणि ग्राहक यांचाही उदंड प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे आणि अतिशय चांगली सेवा आम्ही त्या सर्व त्यांना देत असतो आणि त्यांचंही भरभरून आमच्यावर या ठिकाणी प्रेम आहे. असंच प्रेम आमचं इथून पुढेही सुद्धा आमच्या या फर्मवर सर्वांचं राहील आणि ह्या दिनदर्शिकेच्या माध्यमातून निश्चितपणाने प्रत्येकाच्या घराघरात हा कॅलेंडर या ठिकाणी जातो आणि त्या माध्यमातून सुद्धा आमच्या व्यवसायावर चांगला या ठिकाणी परिणाम होतो. आणि ह्या दिनदर्शिकेसाठी आम्हाला आमच्या नेरोलॅक कंपनी आणि ब्रिटिश कंपनी यांनी सुद्धा या दिनदर्शिकासाठी आम्हाला सहकार्य केलेले, त्यांचंसुद्धा आम्ही आमच्या वैष्णवी ट्रेडर्सच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.